नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल करवडीकरांनी नाद केलेला, कारण संपूर्ण मैदानभर काल कालच्या दिवशी पण पाऊस होता, परंतु सर्व त्यांच्या जे टीम मेंबर्स आहेत ते सर्वांनी कष्ट करून कागद टाकलेला आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं कुठल्या मैदानात घडलेलं की बिंजोडच्या मैदानात कागद पूर्ण मैदान पूर्ण फाटीवर टाकलेलं, दोन्ही पण फाटीवर. दादा काय सांगाल, म्हणजे एवढी मेहनत करून एवढा पावसानं साथ नाही दिली, मग काय?
मैदान कसं आहे, आम्ही जवळजवळ एक वीस पंचवीस दिवस झालं मैदानाचं नियोजन होतं. मैदान टाकून आम्ही असं नियोजन केलेलं की एक शर्यत झाली तर कमीत कमी हजार रुपये फक्त सर्वसामान्य माणसासाठी शर्यत घेतलेली. कसं आहे, गोरगरिबाचं आजकाल नाद करायचं काही राहिलेलं नाही, आता दिवस राहिलेला नाही. तर त्यासाठी आम्ही सर्वसामान्य माणसासाठी शर्तीसाठी फक्त हजार रुपये कटिंग आणि गोरगरिबाला
म्हणजे दहा टक्के पंधरा टक्के कटिंग अशा कोणत्याही पद्धतीने केलं?
दुसरीकडे पंधरा टक्के वीस टक्के तीस टक्के कटिंग करते, आम्ही फक्त हजार रुपये कटिंग.
बर
शर्यतला पाच लाख रुपये पाच लाखापर्यंत असली तरी आम्ही हजार रुपये कटिंग केलेलं.
बर
आणि हे मैदान करायसाठी आमचे सहकारी गावातले आमचे कार्यकर्ते मित्र सगळे, त्यांनी काल पाऊस पडत होता, काल सकाळी वातावरण पावसाचं होतं म्हणून पूर्ण मैदान जवळजवळ हजार फूट बघितलं असेल तुम्ही, काल युट्यूबला पडलेले फोटो पण पडलेले. हजार फूट जवळजवळ कागद आतरून जवळजवळ वीस एक हजार रुपयाचा कागद कागदाचा खर्च, बॅरिकेड चाळीस एक हजार रुपये, वर आणखीन ट्रॅक्टर चॅनेलवाले युट्यूबवाले लाईव्हवाले जवळजवळ आमच्या कमिटीने लाख ते सव्वा लाख रुपये खर्च केला या मैदानासाठी.
बर.
पण आता काय या पावसापुढं कोणाचं काय चालत नाही म्हणायचं, आणि आता बैलांचं काय बैलांना दुखापत होऊ नये काय होऊ नये म्हणून आता आज मैदान कॅन्सल केलंय.
आणि एक प्रकारे कुठेतरी बैलगाडी मालकांचा हिताचा विषय विचार करण्यात आला आणि तुम्ही म्हणाला की गाड्या ज्यांना पळवायचे, मगाशी पण जेव्हा पावसाचं जोर कमी होता त्यावेळेस तुम्ही म्हणाला ज्यांना कोणाला पळवायचे असं काही कंपल्सरी नाही की गाड्या पळवायचेच, तर त्याबद्दल काय सांगाल, म्हणजे कुठेतरी बैलांचा पण विचार केला म्हणाला.
हा, आम्ही बैलांचा विचार करूनच बैलगाडीवाल्यांनी सगळ्या सांगितलेलं की बैलांना काय दुखापत होऊ नये, कोणाला आपलं कसं आहे आप आपल्या रिस्क करून पळू शकताय. पण पावसाचा जोर एवढा वाढला की आता मैदानच कॅन्सल करायला लागलं.
बर,
आता पाऊस काय अजून थांबायचं काही दिसत नाही, त्यामुळे मैदान बंद करायचा निर्णय घेतला.
बैलगाडी मालक सहमत आहेत का या निर्णय?
हो, सगळ्या बैलगाड्यांनी. आणि हे मैदान आहे ना, अजून एक महिन्यानं पाऊस कमी झाल्यानंतर आमचं मत आहे की मैदान हाय अशा प्रकारे एकदा घ्यायचं आहे आम्हाला. आम्हाला काही इथं मैदानात पैसे कमवायचे नाही. आता आमचा जवळजवळ एक इच्छा आहे म्हणून मैदान घेतलं, आम्हाला नाद आहे एक.
एक मनाची इच्छा आहे तुमची.
आणि कसं आहे, सर्वसामान्य माणूस आता तुम्ही बघितले वायदे झाले तर तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास, इथं हजार पाचशे सकट शर्ती केल्या घेतल्या ते आपण. असं नाही की लाख लाख रुपये कमवायचं या मैदानात काही अपेक्षा आहे.
आणि दादा मुंबईवरून बरेचसे बैलगाडी मालक इथे उपस्थित होते आणि एक प्रकारचा विश्वास दाखवला कमिटीवरती, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे करवडी फाटीवर म्हणजे विश्वास असतोच बैलगाडी मालकांचा.
असतं फाटीचं पण असं आहे की जवळ एक तास जरी पाऊस पडला तरी फाटी सुकते, पण असं आज काही पाऊस कंटिन्यू राहिला त्यामुळे काय आता त्याच्या पुढं काही चाललं नाही पावसापुढं, त्यामुळे आता काही बंद करायला लागलं.
हा, बर
आणि मुंबईच्या कमिटीचं एक मी ना म्हणजे आमच्याकडून त्यांचा म्हणजे इतका त्रास झाला त्यांनी इथंपर्यंत, त्यांच्याबद्दल माफी मागतो. आणि इथनं जरी काय आमच्यामुळे त्रास झाला असेल तर सॉरी म्हणतो त्यांना, मुंबईवाल्यांना. जवळजवळ या मैदानात आज तीनशे चारशे गाडी जमलेली आणि मुंबई जवळजवळ शंभर एक गाड्या मुंबईवरून आलेल्या, पण आता काय पावसामुळे मैदान कॅन्सल करावं लागलं.
बर अं, चालतंय दादा, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि लवकरच अं, पाऊस थांबल्यावर ना, मैदान तुम्ही परत भरवारच.
हो, लवकरच आमचं न चाललंय आता कमिटीचा, पण एकदम म्हणजे वातावरण बघूनच आता मैदान होईल, कारण आम्ही आता भोगलं नाही, हे आत्ताच नाही, गेल्या वर्षी दोन मैदान, आत्ता यंदा दोन मैदान, काय आमचं नशीबच गावचं असं म्हणायचं झालं तर आता काय
बर, चालतंय दादा,
आता काय पाऊस बंद झाल्यानंतरच मैदान होईल फाटीवर.
चालतंय.